मनोज जरांगे पाटलांनी भेट इथं घेतली. वीस तारखेला त्यांनी निर्णय आंदोलनाची घोषणा सुद्धा केली. तुम्हाला काय वाटतं त्या आंदोलनाबद्दल आणि तुमचा पाठिंबा आहे?
मुळामध्ये मराठा आरक्षणासाठी ज्यांनी जीवाची बाजी पणाला लावून करोडो मराठ्यांना एकत्रित करण्याचा एक तो जगातला सगळ्यात मोठा इतिहास केला, ते चळवळीतले आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांची आज मी दवाखान्यात भेट घेतली. मी त्यांची तब्येत चौकशी करण्याच्या निमित्तानं आलो, कारण आमच्या तर मध्यंतरी भेटच झाली नव्हती. आणि त्यांच्याशी बोलताना शेतकऱ्यांचे जे काही Maharashtra तले प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नांची ग्राउंड लेवलला फिरताना काय काय जाणवलं ते मी सगळं पाटलांशी त्या ठिकाणी शेअर केलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि किती गंभीर अवस्था आहे शेतकऱ्यांची आणि सरकार कसं निगरगट्ट आहे, सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं दुर्लक्ष करत आहे या प्रश्नावर आमची सविस्तर चर्चा झाली. वीस तारखेला करोडो मराठा लोक सगळे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जात आहेत. तर मला असं वाटतं की सरकारनं ही वेळ मराठ्यांवर आणू नये आणि मराठ्यांना घुमवण्याचा फिरवण्याचा प्रयत्न करू नये. तातडीनं वीस तारखेच्या आत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा, जेणेकरून या Maharashtra चं आणि मुंबईचे जीवनमान ठप्प होणार नाही. सरकारला सरकारची प्रचंड फाटलेली या सगळ्या काळामध्ये, कारण मुंबईला एवढे करोडो लोक एकत्रित येणं म्हणजे Maharashtra चं जीवनमान ठप्प होण्यासारखं आहे. त्यामुळे ही वेळ मराठ्यांवर आणि मनोज जरांगे पाटलांवर सरकारनं आणू नये अशी आमची सरकारला नम्र विनंती आहे. त्याच्या आधीच या विषयाचा तोडगा निघाला पाहिजे.
तुम्ही एक सामाजिक संघटना असतील, शेतकरी संघटना म्हणून तुम्ही या आंदोलनात पाठिंबा देताय का? त्यांच्यासोबत चालणार?
आणि अगदी सुरुवातीपासूनच आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका आहे मनोज जरांगे पाटील साहेबांच्या या आंदोलनाला आमचा पहिल्यापासून पाठिंबा आहे. अगदी डे वनपासून आम्ही सोबत आहोत आणि त्यांच्या समर्थनार्थ आमचे शेतकरी आंदोलनं आम्ही पोस्टपोन करून, रद्द करून आम्ही हे आंदोलन संपेपर्यंत किंवा त्याचं हे होईपर्यंत आम्ही आमचे आंदोलन सुरू केले नाही. सुरुवातीपासून आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजून मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत आणि भविष्यात आम्ही त्यांच्याबरोबर राहू.
मनोज जरांगे पाटलांनी आज सगळ्या प्रेसमध्ये जाहीर केलं की माझे हे आंदोलन तडीस गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे मी लक्ष देणार आहे आणि सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडू शकत नाही हे मी पाहतो. मनोज जरांगे पाटलांसोबत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही नंतर उभे राहणार.
अगदी मनोज जरांगे पाटील साहेबांनी जी भूमिका सकाळी मांडली, तुम्ही मला सांगितली शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अतिशय योग्य आहे. कारण आता मला असं वाटतं की तुकड्या तुकड्यात सगळ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढण्यापेक्षा सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन जर का एक मोठा दबावगट तयार केला तर शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो. आता आम्ही आमच्या पद्धतीने लढतो, परंतु सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी आपले सगळे मतभेद विसरून एका ठिकाणी येऊन जर आपण लढलो तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांनाही न्याय सरकार देऊ शकतं आणि सरकारवर एक फार मोठा शेतकऱ्यांचा दबावगट निर्माण करण्याची गरज आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आता आपल्या हक्कासाठी एकत्रित होण्याची गरज आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी एक मताने विदाऊट शंका समाज उभा आहे. जर मनोज जरांगे पाटील पुढे आले शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी तर सगळ्या शेतकरी संघटना त्यांचं नेतृत्व मान्य करतील का? कारण त्यांच्यावर आता जे आंदोलन करतायत ते नव्वद टक्के शेतकरी आहेत, त्यांचा विश्वास त्यांच्यावर.
हे असं आहे, आता बाकी शेतकरी संघटनांच्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाचे सौदे सुभे वेगळे वेगळे आहेत, परंतु माझी प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून भूमिका अशी आहे की सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, सगळ्यांनी एकत्रित बसलं पाहिजे आणि एक मोठा शेतकऱ्यांचा दबावगट उभा केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता पाटलांशी आम्ही चर्चा करून ते ठरवू कोणाकोणाशी बोलायचं, काय बोलायचं, या प्रश्नावर सविस्तर बैठक होऊन चर्चा होऊन पुढची दिशा ठरवली पाहिजे असं माझं मत आहे. आणि आम्ही पूर्णपणे या शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये सोबत आहोत.